नक्की काय विषय आहे? याआधीही आपण उपोषणाला बसला होतात, काय मागणी आहे, पुढील भूमिका काय आहे, काय सांगाल?
मी माननीय तहसीलदार कार्यालयासमोर तीस आठ दोन हजार एकवीस रोजी पण उपोषण केला होता, पण माझ्या उपोषणाची दखल तीन दिवसानंतर घेतली. माझ्याकडे सगळे पुरावे असूनही तीन दिवसानंतर माझ्यावरती दखल घेतली. पण मॅडमांनी मला जे आश्वासन पूर्ण जी आश्वासनं दिली होती ते पूर्ण न झाल्यामुळे मी माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर कलेक्टर साहेबांच्या इथे आमरण उपोषण करणार आहे.
पण नक्की विषय काय आहे?
मला शासनाने जे प्लॉट दिले होते म्हणजे म्हणजे माझ्या बाबांना दत्तू लहानू हिलम आणि त्यांचे बाबा आणि त्यांचे भावंड असे पाच प्रकार पाच जणांना प्लॉट दिले होते.
हं. हां.
तर माननीय तहसीलदारांनी जे प्लॉट दिले होते त्यांचे सही शिक्कासह सनद पण आहे आमच्याकडे.
हं. हं. बरं.
त्याप्रमाणे त्यांनी सर्वे नंबर आणि गट नंबर काही टाकला नाही, त्या कारणाने ते प्लॉट प्रूफ करण्यासाठी माझ्या आजोबांना गेली चाळीस वर्ष लागले.
हं.
त्यानंतर मी ते उपोषण केल्यानंतर मा माननीय निलिमा सूर्यवंशी मॅडमांनी मला हा फेरफार दिला.
हं.
त्या फेरफारामध्ये सगळे ज्यांना ज्यांना प्लॉट दिले होते आणि किती किती जागा दिली होती त्याप्रमाणे सगळं नमूद केलेलं आहे.
हं. हं. हं.
त्यानंतर मॅडमांनी त्या फेरफारानुसार मला दखल घेऊन त्या काही गोष्टींचं आश्वासन दिलं होता.
हं.
पण गेली आता दोन हजार एकवीसला जे आश्वासन दिले होते आता दोन हजार चोवीसही उलटला, तरीही मला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटत नाही.
हो, तीन वर्ष झाली. हं.
आणि त्या जागेची मोजणी देखील झाली.
हं. हां.
मोजणी झाल्यानंतर जे प्लॉट आहेत
हां.
जे प्लॉट आहेत जे आहेत त्याप्रमाणे त्या जागेवरती आमचं घर आहे ना दुसऱ्याच्या जागेमध्ये गेलेलं आहे.
बरं.
तर शासनाने या सगळ्या चौकशीची या सखोल कागदपत्राची तपासणी करून मला तो योग्य तो न्याय द्यावा, हीच माझी अपेक्षा आहे.
हं. हं. पुढील भूमिका काय आहे तुमची?
पुढील भूमिका मी चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस या चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी इथे ठाणा इथे उपोषण करणार आहे.
हां. हां. हं.
त्या उपोषणादरम्यान माझ्या मागण्या का मॅ सगळी कागदपत्रे वगैरे एवढी वर्ष चाळीस वर्षाचा जो काय आम्हाला त्रास होत आहे त्यावर योग्य तो न्याय द्यावा, हीच मागणी प्रथम.
हं. हं. उपोषणाला बसणार याच्यावर तुम्ही ठाम आहात?
हो,
चौदा तारखेला बसणार आहात का?
हां, चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, हां, पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी आमरण उपोषण करणार आहे
पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी. हं. आमरण उपोषण कुठे करणार आहात ते?
माननीय जिल्हाधिकारी ठाणे येथे.
ओके.